दहिवडीतील रस्त्यांवर धुळीचे साम्राज्य, व्यापाऱ्यांचा श्वास गुदमरला, नगरपंचायतीला निवेदन. दहिवडी शहरातील मार्डी चौक ते श्री सिद्धनाथ मंदिरपर्यंतचा मुख्य रस्ता आज नागरिकांच्या आरोग्यासाठी डोकेदुखी ठरला आहे. रस्त्याची डागडुजी आणि जलजीवन मिशनच्या खोदकामामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात धूळ पसरली असून दिवसेंदिवस ही धूळ हवेत मिसळून व्यापारी, प्रवासी आणि नागरिकांचा श्वास गुदमरवत आहे. याबाबतचं निवेदन प्रशासनाला देण्यात आलेलं आहे. व्यापाऱ्यांनी दिलेल्या निवेदनात नमूद केलंय की रस्त्याच्या डागडुजीसाठी वापरलेल्या मटेरियलमध्ये मातीचं प्रमाण जास्त असल्यानं रस्त्यावर सतत धुळीचे ढग निर्माण होतात. त्यातच पाईपलाईनच्या कामासाठी उकरलेली माती रस्त्याच्या कडेला साचून राहिल्यानं वाहनांच्या वर्दळीबरोबर धुळीचं वादळच उसळतं. या धुळीमुळे दुकानातील माल खराब होतोय, ग्राहकांचा त्रास वाढलाय, तसेच अनेकांना डोळ्यांची जळजळ व श्वसनाचा त्रास सहन करावा लागतोय. स्थानिक व्यापाऱ्यांनी संताप व्यक्त करत सांगितलंय की आम्हाला व्यवसाय करायचा आहे की आजार सहन करायचा आहे, हा प्रश्नच निर्माण झालाय. लहान मुले, वृद्ध नागरिक आणि प्रवासी यांना या धुळीमुळे आरोग्याच्या मोठ्या समस्या निर्माण झाल्या आहेत. यावर तातडीनं नियंत्रण ठेवण्यासाठी नगरपंचायतीनं संबंधित यंत्रणेच्या मदतीनं दररोज रस्त्यावर पाणी मारावे आणि रस्त्याची योग्य दुरुस्ती करून नागरिकांना दिलासा द्यावा, अशी ठाम मागणी व्यापाऱ्यांनी केली आहे. यावेळी दहिवडीतील सर्व व्यापारी मोठ्या संख्येनं हजर होते. Apala avaj न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.